बघा मित्रांनो, पक्षी हे एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी हे स्थलांतर करत असतात. त्यावेळेस अनेक वेगवेगळ्या भागातून ते पक्षी येत असतात. पक्षी येताना त्यांना अन्नाची काही व्यवस्था पण नसते. प्रत्येकाला ज्याची अन्नाची व्यवस्था ही प्रत्येकाला ज्याची करायची असते. तसेच आमच्याकडे काही पक्षी आलेले आहेत आणि असे पक्षी लांबचा प्रवास करून आपली अन्नाची भूक भागवण्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जातात. असेच हे बघा, हे लांबचे पक्षी आलेले आहेत. हे बघा, हे आपली उपजीविका भागवण्यासाठी ते बदाम घेऊन आलेले आहे. त्या बदामाचा उपयोग आपल्याला अजून माहीत नसेल, पण याचा उपयोग खूप फायदेशीर आहे. असा आहे की फायदेशीर, आपण ज्यावेळेस हे बदाम फोडतो, त्या बदामामध्ये एक बी असते. ती बी खूप, त्या बीमध्ये खूप असे जीवनसत्व असते. आपण ते खाल्ले पाहिजे. त्या बीमध्ये आपण सर्व एकत्र करून त्या बिया, त्यापासून आपण तेलसुद्धा बनवू शकतो, बदाम तेल. असा फायदेशीर आहे. आपण ते रोज नित्यनियमाने सकाळी सकाळी खाल्ल्या पाहिजे. रक्तप्रवाह, तब्येतीत चांगली वाढ होत असते. तसं आपण याचा वापर करू शकतो. हे बघा, पक्ष्यांनी असता बसता खाऊन टाकलेली ह्या बी आहे. आपण त्या प्रात्यक्षिक फोडून घेणार आहोत. त्यात मी तुम्हाला बी पण काढून दाखवतो. त्यावेळेस आपल्याला आपल्याजवळ दुसरी काही फोडण्यासाठी काही सामग्री नसेल तर अशा वेळेस आपण दोन प्रकारचे दगड घेतले पाहिजे बी फोडण्यासाठी. हे बघा, मी तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवतो. हे बघा, अशा प्रकारचे दोन दगड पाहिजे.
असं ठेवून द्यायचं. ते एका साईडला पकडायचं असतं, पकडून तो ठोक्या मारायचा असतो. त्याचा वरचा कवर हा खूप टणक असतो, थोडी कसरत करावं लागते, तर ती निघते. हे बघा, हे बघा, त्यामध्ये निघलेली मुगी. खूप छान. बघा बघा, अशा प्रकारे काढायचं असतं. हे असं सालपट काढून घ्यायचं. खूप छान. अशा प्रकारे पकडायचं, ठोक्या मारायचं, हे वरचं सालपट काढून टाकायचं. हे बघा, एक नंबर. हे बघा, त्यापासून आपण खत सुद्धा तयार करू शकतो. हे बघा, आपल्या रानात पण बिबट्या आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा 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 कसं चाललंय, बघा बघा बघा. जर काही नाही आपल्याला बघितलं ना भाऊ, आपला कार्यक्रमच होऊन जाईल. चला आपण थोडं लाईव्ह जाऊ, तुम्हाला परत दाखवतोय. गेला. हे बघा, हे सागाचं झाड आहे, त्यावरती मुंग्या किती आहेत त्या बघा. जर हे आपल्या अंगाला जर चावल्या तर खूप खाज येते आणि त्यापासून खूप आग होते. बघा बिबट्या आलेला आहे, पाहू शकता. आता बसलाय, बघा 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 कसा बसला, बघा बघा बघा. दबा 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 चालला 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 चालला. बघा गेला. अरे तो काय बिबट्या नाही यार, ते आपलं मांजर आहे, मांजर. बिबट्या वगैरे काही नाही आहे, अशीच मजाक केली. हे बघा सोनचाफा, खूप छान. जेवढी आपल्याला शिस्त नसते तेवढी ही बघा मुंग्यांना खूप शिस्त असते. कशा शिस्तीत चाललेल्या आहेत बघा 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 बघा. काहीतरी घेऊन चाललेले आहे. आपण हे बघा, हे बघा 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 कसं चाललंय बघा. चला आजचा लाईव्ह व्हिडिओ एवढाच आहे.